नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, आता 7/12 उतारा फक्त 25 रुपयामध्ये तुम्हाला कुठेही मिळणार आहे. फेरफार अर्जासाठी सुद्धा थोडे काही पैसे आहेत ते मोजावे लागणार आहेत. ते नक्की पैसे किती आहेत या व्हिडिओमध्ये आपण थोडी माहिती पाहणार आहे. या संदर्भात नवीन GR जो आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. कारण तुम्ही पाहू शकता, महसूल विभागामार्फत उपलब्ध असलेले अभिलेख असतील, सेतू आपले सरकार सेवा केंद्र असतील, माही सेवा केंद्र असतील यांच्यामार्फत उपलब्ध करून देणे व ई हक्क प्रणालीद्वारे अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत हा 5 डिसेंबर 2023चा GR आहे. भरपूर जणांचा या GRचा अर्थसुद्धा कळलेला नाही, तर नीट हा GR काय आहे ते पाहूयात. तर डिजिटल 7/12 हा तुम्ही महाभूमी पोर्टलवरती digital712.mahabhumi.gov.in इथून या संकेतस्थळावरती तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि हा 7/12 जर तुम्ही स्वतः डाउनलोड केला तर 15 रुपयामध्ये हा 7/12 तुम्ही डाउनलोड करू शकता. पण जर तुम्ही बाहेर कुठे कुठल्या केंद्रामधून जर गेला आणि त्यांच्याकडून तुम्ही घेतला तर ते कोणी 30 रुपये घेतं, कोणी 50 रुपये घेतं, कोणी जास्तसुद्धा घेत असेल तर कोणी कमी घेत असेल. मग इथे काय सांगितलेलं आहे ते पहा. नागरिकांना जे आहे ते यामध्ये नागरिकांची आर्थिक पिळवणूक होऊ नये याकरिता तसेच ई हक्क प्रणालीद्वारे नागरिकांना अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी हा शासनाने निर्णय घेतलेला आहे. म्हणजे भरपूर नागरिकांना फसवलं जातं, जास्त पैसे घेतले जातात, त्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजेच जर तुम्ही बाहेरून कुठून 7/12 घेत असाल तर तुम्हाला हा 7/12 फक्त 25 रुपयातच भेटणार आहे. आणि हे आदेश जे सेतू केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र, माही सेवा केंद्र यांना हा GR आहे त्यांना देण्यात आलेला आहे, उपलब्ध करून मान्यता देण्यात आलेली आहे की जर 7/12 तुम्ही देताय तर तुम्ही पाहू शकता 7/12 आणि 8 हा 25 रुपयामध्ये दोन जे काही पेजेस असतील त्या तुम्ही देऊ शकता. आणि दोनपेक्षा जास्त जर पेजेस असतील तर प्रत्येक पेजला तुम्ही 2 रुपये जास्त आकारू शकता. अशा पद्धतीने एकूण 2 पेजेसचा 7/12 25 रुपये राहील. जर एक पेज अजून वाढलं तर 2 रुपये प्रत्येकी पेज राहणार आहे. जर कोणत्या माही सेवा केंद्र चालकाने किंवा आपले सरकार सेवा केंद्र चालकाने जास्त पैसे जर तुमच्याकडून घेत असेल तर त्यांची तुम्ही तक्रारसुद्धा करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो डिजिटल 7/12 आहे, हा डिजिटल 7/12 तुम्ही कोणत्याही कुठेही ठिकाणी वापरू शकता. तुम्हाला याची वरती सही शिक्का घेण्याची गरज लागत नाही. तुम्हाला कोर्टामध्ये वापरायचा असेल तरीसुद्धा वापरू शकता. कोणत्याही कारणासाठी तुम्ही हा 7/12 वापरू शकता. तुम्हाला तलाट्याची असेल, तहसीलदाराची असेल, कोणाचीही सही शिक्क्याची गरज लागणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे जो फ्रीमध्ये आपण बघतो bhulekh.mahabhumi.gov. या लिंकवरून जे 7/12 असते ज्याच्यामध्ये वॉटरमार्क असतो, त्याच्यामध्ये 16 अंकी नंबर नसतो, तर ते सातबारे तुम्ही कुठेही वापरू शकत नाही. ज्याच्यावरती वॉटरमार्क आहे ते सातबारे तुम्ही कुठेही वापरू शकत नाही, हे सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. जी साधी सातबाऱ्याची साधी सिंपल साईट आहे त्याच्यावरती तुम्ही फक्त पाहू शकता, पण डिजिटल सातबारे तुम्ही कुठेही वापरू शकता, त्यामुळे काही अडचण नाही. आता इथे दर जे आहेत ते इथे दर दिलेले आहेत, पाहू शकता. आता जर एक फेरफारासाठी अर्ज नोंदवायचा असेल तर अपलोड करायचे कागदपत्रे आणि अंदाजे दर याबाबतचा तपशील दिलेला आहे. पहिला आहे ई करार आणि आवश्यक कागदपत्रे आहे सोसायटी ई करार प्रत व अधिक एक कागदपत्र द्यावे लागेल आणि रुपये 2 पेजेस असतील तर 25 रुपये. तसेच बोजा दाखल करणे, गहाणखत असेल, बोजा कमी करणे, वारस नोंद, मैताचे नाव कमी करणे, अपाक्षरा कमी करणे, तसेच एकत्र कुटुंब प्रमुख नोंद कमी करणे, विश्वस्थाचे नाव बदलणे, धर्मायुक्तालयाचे जे असतं ते, तर अशा पद्धतीचे सर्वांना आता 25 रुपये जे आहे ते करण्यात आलेलं आहे. जर तुम्ही बाहेरून कुठेही सातबारा घेत असाल तर 25 रुपये तुम्ही देऊ शकता असं इथे सांगण्यात आलेलं आहे. आणि माही सेवा केंद्रांनी 25 रुपये घ्यावे असं ह्या GRमध्ये सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच याचा अर्थ होतो की 15 रुपये जे आहे ते इथे गव्हर्नमेंट घेत आहे आणि जे 10 रुपये आहे ते माही सेवा केंद्र यांच्यातर्फे इथे घेतलं जात आहे, अशा पद्धतीने आहे. तर हा महत्त्वाचा असा हा GR होता. या GRची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.